घाटंजी येथील इस्तारीनगर खापरी येथे एका घरात महिलेचा संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला. दरम्यान पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत अवघ्या चोवीस तासात या प्रकरणाचा छडा लावीत अनैतिक संबंधातूनच महिलेची हत्या झाल्याची बाब समोर आली आहे. येथील इस्तारीनगर खापरीतील एका घरात सोमवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास महिलेचा संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. महिलेचा मृत्यू नेमका कशाने झाला याचे गूढ उकलण्याचे आव्हान पोलिसांपुढे उभे ठाकले होते. पोलिसांनी तपास चक्रे फिरवून अवघ्या चोवीस तासात हे प्रकरण खुनाचे असल्याचे उघड केले. अनैतिक संबंधातून प्रेयसीची हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. अजय नेवारे असे मारेकऱ्याचे नाव आहे. त्याने प्रीती सचिन डाखरे या महिलेची हत्या केली. महिलेच्या पतीचा नऊ वर्षांपूर्वी मृत्यू झाला होता. ती मुलगा अंश याच्यासह सरला श्रावण मडावी यांच्या घरी भाड्याने राहत होती. तसेच वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात कंत्राटी पद्धतीने काम करीत होती. एकवीस एप्रिल रोजी सकाळी महिलेचा घरातच मृतदेह आढळून आला. घरमालकीन सरला मडावी यांनी याची माहिती त्या महिलेचे वडील हनुमान बतकी राहणार वासरी यांना फोन करून दिली. त्यावरून मृतक महिलेचे वडील, बहिणी व जावई यांनी घटनास्थळ गाठले. हनुमान बतकी यांनी घाटंजी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली.